पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, चंद्रबाबू नायडू 6 महिन्यापूर्वी यांच्या विरोधात होते. त्याला ईडी बीडी सगळं घालून त्या तिथल्या स्थानिक मुख्यमंत्र्यांनी चंद्रबाबूला तुरुंगात ठेवला, तरी यांनी त्याला बाहेर काढला नाही. आणि दुसरे जे आहेत नितीश कुमार, ह्यांनी एक 4 वेळा बाजू इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं केलेलं आहे. त्यामुळं त्यांना देशात पलटूराम म्हणतात. त्यामुळं चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या भरोशावर नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार हे वर्ष 6 महिन्यापेक्षा जास्त चालणार नाही अशी मला खात्री आहे. मी हे वर्ष 6 महिने का म्हणतोय, तर ह्या दोघांचा मूड 6 महिने सारखा नसतो, 6 महिन्यानंतर सारखा मूड बदलतो.